नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांना तीस सप्टेंबरची डेडलाईन, तर मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एक डेडलाईन देण्यात आलेली आहे. सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना नवीन यू पी एस योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी अंतिम तारीख ही तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत दिली होती. मात्र सदर मुदतमध्ये आता नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एन पी एस अथवा यू पी एस यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने कर्मचाऱ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. यू पी एस पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने एन पी एसपेक्षा सदर पेन्शन प्रणाली ही कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे.